नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pawan Katbane. आज मी तुम्हाला पिशवीमधली कलम कसं करतात याच्यातली थोडी माहिती सांगतो. ही जी पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली आहे, ही जी केशर आंब्याची आपण काडी काढून आणतो आणि आणल्यानंतर एक दोन महिन्यापूर्वी आपण याच्यावर गावरान कोळी भरून ठेवली होती आणि आता त्याची कलम कशी करता येईल मी तुम्हाला दाखवतो. ही जी क कलम काडी आहे ही पॅनाच्या आकाराला घ्यायची आणि अशा प्रकारचा याचा चॉप मारून घ्यायचा. दोन्ही समान भाग यायला पाहिजे. आल्यानंतर पिशवीच्या खोडापासून एक आठ इंचाला पाचर घ्यायचे. पाचर मारल्यानंतर याच्यामध्ये मॅच करून घ्यायची, कोणत्याही प्रकारचा गॅप पाहिजे नाही त्याच्यामध्ये. ही ग्राफ्टिंग कॅरी बॅग आहे, तुम्हाला कुठेही भेटू शकतात आणि नाही भेटले तर मला संपर्क साधा, मी तुम्हाला कॅरी बॅगचा पत्ता किंवा ॲड्रेस सांगू शकतो. अशा प्रकारचे कलम तुम्ही करू शकता. मित्रांनो, हे तुम्हाला समोर दिसत असेल, आपण याची कलम केलेली आहे आणि कलम करणं बी आपलं काम चालू आहे. आत्ता मी तुम्हाला माहितीनुसार सांगितल्यानुसार हे तुम्हाला दिसत असेल, याच्यामध्ये आपण डबलची बी कलम केलेली आहे अशा प्रकारचे. आता कलम आपल्या चालू आहे, तुम्हाला समोर दिसत असेल सध्याला आपल्याकडं कलमाचं काम चालू आहे. घाबरू अशा प्रकारे आपण आता सध्याला एक दोन हजाराच्या अंदाजानुसार कलमीचं काम चालू आहे आणि कोणालाही कलम करायची असली की मला संपर्क साधा.